काल मराठा आंदोलकांनी मुंबई ठप्प केलेली होती. आता आणखी आंदोलक मुंबईमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. शनिवारच्या बैठकीमध्ये तोडगा निघालेला नाहीये. मराठा आंदोलकांचा रास्ता रोकोचा इशारा आता समोर आलाय. बीडमधून आणखी आंदोलक मुंबईच्या दिशेनं निघणार असल्याची देखील माहिती मिळतेय. तर काल मराठा आंदोलकांनी केलेल्या ठिय्या आंदोलनामुळे मुंबई पूर्णपणे ठप्प झालेली होती. दक्षिण मुंबईमध्ये मोठी वाहतूक कोंडी झालेली होती आणि आता आणखी काही मराठा आंदोलक बीडमधून मुंबईमध्ये येण्याची शक्यता वर्तवली जाते. मराठा आरक्षणाबाबत शनिवारी रात्रीपर्यंत काही तोडगा निघाला नाही तर रविवारी आणखी काही आंदोलनकर्ते गाड्या घेऊन मुंबईमध्ये दाखल होण्याची शक्यता आंदोलनकर्त्यांनी वर्तवलेली आहे. तसंच मनोज जरांगे पाटील यांचा आदेश आल्यास मुंबईत कधीही रास्ता रोको आणि रेल रोको करण्यात येईल असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिलाय. गेल्या 2 दिवसात काही तोडगा निघाला नाही तर रविवारी जरांगे पाटील यांनी आदेश दिल्यास वाशीतच हायवे आणि रेल रोको करू असे बीडचे रहिवासी गणेश आजबे यांनी सांगितलेलं आहे. तर याच ग्रुपमधील नामदेव डोके यांनी सांगितलेलं आहे की बीडहून आणखी काही गाड्या मुंबईच्या दिशेनं आज आणि उद्या निघतील, त्यामुळे आंदोलनकर्त्यांच्या संख्येमध्ये वाढ होईल. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
Zee 24 Taas.